नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानुसार रात्री दहा नंतर विनाकारण फिरणाऱ्यांवर जेल रोड पोलिसांकडून कन्ना चौक येथे नाकाबंदी करण्यात आली. या दरम्यान विनाकारण फिरणाऱ्या आणि दुचाकी व चारचाकी वाहनांची तपासणी, कागदपत्रे तपासणी करण्यात आली. काही तरुणांनी मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळून आल्याने माउथ अनालायझरने तपासणी करण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र माने, D C P Gauhar Hasan, Jail Road police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा पाहून अनेकांची घाबरगुंडी उडाली. याबाबत अधिक माहिती देताना सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने काय म्हणाले ते पहा.